माझे नाव आर्या शिवानंद खराटे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर एक गाणं सादर करणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. हे देवा तू सांग ना, कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी. अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उरा जळून निघाल बघ करपल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा. उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही धुरामंदी वाट गेली र. जिन धुळी वाणी झालं नेह वाऱ्यान उडून, अवकाळी वादळात जीव लपेटून गेलं. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा. धन्यवाद.